नमस्कार. आज बरोबर 2 महिने झाले बिबट्या वाघ इथंच आहे. त्या वाघानं 6 वाजले की बाहेर पडतोय. 6 ते 9, 10, 11 वाजेपर्यंत तिथं हाडलगा, अल्लेवळ आणि चापगावच्या एरियामध्येच आहे. लोकांना ती लोकं बघून जरा भियायला लागलेत. करंटचा तर प्रॉब्लेम आहे, KEBला करंट तर घालतच नाही. त्याच्यामुळं आम्हाला जरा भीती वाटते. करंटची बी सोय करावी आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटाने त्याचा जरा हे घ्यायचा.
काल जो बिबट्या तुम्हाला दिसला तो किती वाजता दिसला आणि बॅटरीच्या सहाय्याने तुम्हाला तो भीती वाटली नाही का त्याच्यावर?
आम्हाला रोडावरून जात होते तेव्हा आडवा गेला. त्याच्यानंतर आम्ही जाऊन बॅटरी मारून तो बिबट्याच आहे का नाही जाऊन बघून आम्ही त्याची जरा बॅटरी मारून बघितलो, बिबट्याच होता. एक आम्ही भीतच व्हिडिओ केलेला आहे त्याचा.
आता तुम्ही ज्या एरियात राहताय त्या एरियामध्ये किती कुटुंब आहेत आणि हेस्कॉमचा करंटचा काय प्रॉब्लेम आहे?
आता इकडं आम्ही शेतामध्ये राहताली कुटुंब 15 आहेत. तिथे लोड शेडिंग व्हायला म्हणून करंट घालत नाही.
आता त्या एरियामध्ये किती महिने झाले तो बिबट्या आहे असं वाटतं तुम्हाला?
आता कमीत कमी 2 महिने झालेला आहे येऊन.
बिबट्या लहान आहे की मोठा आहे?
हे मोठा आहे.
फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे तुम्ही ग्रामपंचायतच्या वतीने कळवला वगैरे काय?
फॉरेस्ट डिपार्टमेंटला त्यांना आम्ही अजून का कळवलं नाही. पंचायतीनं आज कळवणार.
म्हणजे त्या बिबट्यामुळे त्या भागातील लोकांना दहशत आणि कुत्री बकरी वगैरे त्या ठिकाणी
बकरी, कुत्री, बारकी रेडकं गोरण मोडायला येते.
ठीक आहे. बोल.
मी चापगाव पंचायती कृषीतून आल्लेवचा नामदेव तोडगल बोलत आहे. आज गेले काही 2 महिने आमच्या आल्लेवळ गावामध्ये डोंगरामध्ये तसेच आमच्या आजूबाजूला परिसरात बिबट्या वावरत आहे. तरी संध्याकाळी 6 वाजले की तो जंगलातून बाहेर येऊन पड्यापाशी किंवा शेजारी येऊन कुत्री जी असतात ते कुत्र्यांना धरून तो मोडायला आहे. आणि तसेच 6 वाजल्यानंतर शेतातील लाईट येण्याची व्यवस्था नाही आहे. तसेच KEBला मी विनंती करत आहे की 6 नंतर त्यांनी लाईट द्यावी, कारण की सिंगल तरी लाईट दिले तरी लई भरपूर चांगलं होईल. कारण की तिथं बिबट्याचा वापर जास्तीत जास्त आहे. फॉरेस्ट डिपार्टमेंटला रिक्वेस्ट आहे की त्याचा काहीतरी बंदोबस्त करावा, कारण आमच्या या आजूबाजूला बारीक मुलं तिथं ज्या ठिकाणी शेतामध्ये घर वगैरे बांधलेले आहेत त्या ठिकाणी बारीक बारीक मुलं खेळत आहेत. त्याच्याबद्दल त्यांनी दखल घ्यावी, कारण की बिबट्याला पकडावे, कारण की बिबट्या साधासुद्धा नाही, भरपूर मोठा बिबट्या झालेला आहे तो आता सध्या. कारण की कुत्री एक पण कुत्रं ठेवलेलं नाही. मी शेतामध्ये जे कुत्रं आणलेलं त्या कुत्र्याला सुद्धा तो पळून नेलेला आहे. तसेच सोमनाथ सूर्यजी तोरगल यांची 7-8 कुत्री त्यांनी खाल्लेली आहेत. त्या आता कुत्री पाळण्याची कोणीही दखल घेत नाही, कारण की एक कुत्रं जरी आणलं तरी ते तो राखत बसलेला आहे. तसंच जर एक मुलगा जर तिथं कट्ट्यावर इकडं तिकडं खेळत असेल, काही करत असेल, त्या मुलगाला पकडलं तर उद्या धोकादायक आहे, त्याच्या परिवारावर संकट येईल मोठं. अशा या मी माझ्या सांगण्यावरून त्या KEBने किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटने त्यांची जी कार्यसीमा आहे ती त्यांनी पार पडावी व ते बिबट्याला धरून दुसऱ्या जंगली सोडावं.